नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण झटपट होणारा नाश्त्याचा एक प्रकार पाहणार आहोत. हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी 3 चमचे गव्हाचं पीठ चाळून घेतलेले आहे. आता या 3 चमचे गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याची पातळसर पेस्ट बनवायची आहे. पाणी वापरताना सुरुवातीला आपण थोडं थोडं पाण्याचा वापर करून ही पेस्ट बनवणार आहोत. या पाण्याची पेस्ट बनवताना आपल्याला अगदी पातळसरच बनवायची आहे. तुम्ही बघा, आपल्या गव्हाच्या पिठाची छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट बनवायसाठी इथे मला 1.25 कप पाणी लागलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊयात. 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, एक बारीक चिरलेली ढोबळी मिरची, अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा आणि थोडीशी कोथिंबीर आपल्याला एक घालून हे मिश्रण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. आता हे सर्व मिश्रण एकसारखं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण 2 अंडी फोडून घालून घेणार आहोत. यामध्ये अशा पद्धतीने अंडी फोडून घातली तर याची चव उत्तमच लागणार अशी ही रेसिपी आहे. इथे अंड्यांचं प्रमाण तुम्ही आणखी वाढवलं तरी चालेल. मी 2च अंडी यामध्ये वापरलेली आहेत. 3 चमच्यासाठी 2 अंडी पुरेशी आहेत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे अंडी आणि हे मिश्रण एकसारखं होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिट हे फेटून झालेलं आहे. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवूयात. पॅन गरम झालेला आहे. आता यामध्ये खाण्याचं तेल घालून घेऊया. हे खाण्याचं तेल आपल्याला संपूर्ण तव्याला अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये तयार झालेलं बॅटर आपल्याला पळीच्या साहाय्याने या पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. पॅन आपल्याला कडकडीत गरम करूनच घ्यायचा आहे. तुम्ही बघा, पॅन आपला छान असा गरम झालेला आहे. आता आपण यामध्ये पळीच्या साहाय्याने बॅटर घालून घेऊयात आणि यावरती झाकण ठेवून हे बॅटर थोडा वेळ वाफवून घेऊयात. हे गव्हाचं पीठ घातलेलं होतं त्यामुळे गव्हाचं पीठ आपल्याला छान असं यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. साधारण 2 मिनिट झालेले आहेत. आपण उघडून बघूयात. कोरडं असं झालेलं आहे, म्हणजे यातील सर्व पाणी संपूर्ण गेलेलं आहे. आता यावरती 2 चमचे तेल घालून घेऊयात आणि हे पलटवून घेऊयात. एक बाजू चांगली भाजून झालेली आहे. आता दुसरी बाजूही आपण अशीच खरपूस भाजून घेऊयात. यामध्ये आपण गव्हाचं पीठ वापरलेलं होतं. हे गव्हाचं पीठ छान असं वाफवल्याशिवाय शिजलं जाणार नाही. आता याची एक वाफ काढून झालेली आहे. आता आपण पलटवून बघूयात खालची बाजू छान अशी भाजली आहे का. याची खालची बाजू ही छान अशी क्रिस्पी झालेली आहे. ही रेसिपी अगदी झटपट होणारी आणि टेस्टी लागणारी रेसिपी आहे. लहान मुलांसाठी तर अतिशय उत्तम अशी ही रेसिपी आहे. कुरकुरीतही आहे आणि टेस्टीही आहे. हीही आपण वरून तेल लावून पुन्हा एकदा भाजून घेऊया.
ही रेसिपी तुम्ही कोरडी खाल्ली तरी छानच लागणार आहे आणि एखाद्या चटणीसोबत खाल्ली तरी चवीला उत्तमच लागणार अशी ही रेसिपी आहे. दिसताना तर खूपच छान दिसत आहे. अशा पद्धतीने आपले अंड्याचे धिरडे तयार झालेले आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.